नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, आपल्या आधार कार्डला कोणती बँक seeding म्हणजे लिंक आहे हे आपण बघू शकतो. तसेच आपल्या आधार कार्डला seeding असलेली बँक आपण या ठिकाणी बदलू शकतो. तसेच आपल्या आधार कार्डला seeding असलेली बँक आपण या ठिकाणी काढू सुद्धा शकतो. त्या संदर्भातली माहिती आपण स्टेटस सुद्धा या ठिकाणी चेक करू शकतो. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलमधील गुगल या पेजवर यायचं आहे आणि www.npci.org.in ही साईट या ठिकाणी टाकायची आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला थोडं झूम या ठिकाणी करायचं आहे. वरती या ठिकाणी कंझ्युमर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कंझ्युमर यावरती क्लिक केल्यानंतर खाली काही ऑप्शन आहे, त्यामध्ये भारत आधार seeding इनेबल यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूला काही ऑप्शन दिलेले आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम आपण या ठिकाणी आपलं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे, seeding झालेलं आहे, हे आपण या ठिकाणी स्टेटस या ठिकाणी प्रथम चेक करून घ्या. त्याकरता आपल्याला आधार मॅप स्टेटस यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर उजव्या बाजूला स्क्रीन थोडी सरकून या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर या ठिकाणी टाकून झाल्यानंतर दिलेला कॅप्चा हा कॅप्चा बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि चेक स्टेटस यावरती क्लिक करायचा आहे. चेक स्टेटस यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार संलग्न मोबाईलवरती एक OTP येईल. आलेला OTP OTP बॉक्समध्ये या ठिकाणी दर्ज करायचा आहे आणि कन्फर्म यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. कन्फर्म यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे, seeding आहे हे या ठिकाणी दाखवण्यात येईल. तसेच मित्रांनो, या ठिकाणी जर बँक नेमच्या समोर जर बँकचे नाव दाखवत नसेल तर या ठिकाणी आता तुम्हाला तुमच्या आधारला बँक लिंक, आधारला बँक seeding या ठिकाणी करावं लागेल. ते आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. तसेच मित्रांनो, या ठिकाणी जी बँक आपल्याला लिंक या ठिकाणी दाखवत आहे ती बँक आपल्याला बदलून या ठिकाणी दुसरी बँक जर आपल्याला आधार seedingमध्ये घ्यायची असेल, आधार seeding जर दुसरी बँक करायची असेल तर ती सुद्धा प्रक्रिया आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला आता डाव्या बाजूला स्क्रीन सरकवायची आहे आणि या ठिकाणी होम पेज यावरती क्लिक करायचं आहे. आता आपण परत होम पेजवर आल्यानंतर या ठिकाणी होमच्या खाली आधार seeding D seeding असा ऑप्शन आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे.
त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला स्क्रीन सरकवायची आहे. या ठिकाणी request for Aadhaar seeding deseeding या खाली आपल्याला आपल्याला आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर या ठिकाणी टाकून झाल्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार या खाली seeding आणि डी seeding असे दोन ऑप्शन या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपल्याला आधार seeding यावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर सिलेक्ट बँक यावरती क्लिक करा.
आणि आपल्याला ज्या बँकेला आधार seeding करायचं आहे, लिंक करायचं आहे, ती बँक या दिलेल्या ऑप्शनमधून ती बँक आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. यामध्ये आता भरपूर बँक या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे. स्टेट बँक सुद्धा या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण स्टेट बँक यावरती क्लिक करूया. त्यानंतर seeding टाईप असे तीन ऑप्शन या ठिकाणी आहे. प्रथम जो ऑप्शन आहे फ्रेश seeding, म्हणजे आता तुम्ही तुमच्या बँक आधारला कोणतीच बँक लिंक नाही आहे, अशा वेळेस आपण फ्रेश seeding यावरती क्लिक करून आपल्या आधारला आपण या ठिकाणी आपले बँक अकाउंट या ठिकाणी जोडू शकतो. जर समजा या ठिकाणी आपल्याला 2 नंबरचा ऑप्शन आहे movement same bank with another account, म्हणजे बँक एकच आहे परंतु एका बँकमध्ये आपले दोन अकाउंट आहे, तर आपल्याला एक अकाउंट बदलून दुसऱ्या अकाउंटला जर आधार seeding करायचे असले तर आपण 2 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी निवडू शकतो. 3 नंबरचा ऑप्शन जो आहे या ठिकाणी movement same one bank to other bank, म्हणजे एक बँक सोडून दुसऱ्या बँकमध्ये आपण या ठिकाणी आधार seeding करू शकतो. म्हणजे तुमचे बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये एक अकाउंट आहे आणि आता तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडियाला तुमचे आधार seeding करायचे आहे, तर तुम्ही या ठिकाणी 3 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी निवडून बँक या ठिकाणी बदलू शकता. मी इथे बँक बदलणार असल्यामुळे मी 3 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला ज्या बँकला आधार seeding करायची आहे त्या बँकेचे अकाउंट नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर परत या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर खाली चेक बॉक्समध्ये टिक करायची आहे. सर्वात खाली दिलेला कॅप्चा बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि या ठिकाणी सबमिट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट यावरती क्लिक केल्यानंतर ही सूचना या ठिकाणी आहे, ही सर्व या ठिकाणी स्क्रोल करून सर्वात खाली या ठिकाणी यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर या ठिकाणी ॲग्री अँड कन्फर्म यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या मोबाईलवरती आधार संलग्न मोबाईलवरती एक OTP आलेला OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि कन्फर्म यावरती क्लिक करायचा आहे. OTP submit केल्यानंतर या ठिकाणी परत एक मेसेज आलेला आहे. या ठिकाणी तुमची बँक, तुमचे आधार पहिले कोणत्या बँकेला लिंक होते आणि आता कोणत्या बँकला लिंक आपण करत आहोत असा मेसेज या ठिकाणी आलेला आहे. त्या ठिकाणी आता कन्फर्म यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कन्फर्म यावरती क्लिक केल्यानंतर Aadhaar seeding is in a pending status, kindly check after some time your reference number. Reference number या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता तुम्ही या ठिकाणून आता बाहेर पडा आणि परत होम पेजवर या ठिकाणी या.
मित्रांनो, आपण आता होम पेजवर आलेलो आहोत. आता या ठिकाणी सर्वात खाली रिक्वेस्ट स्टेटस चेक यावरती क्लिक करा आणि उजव्या बाजूला स्क्रीन सरकवा. मित्रांनो, या ठिकाणी आता रिक्वेस्ट फॉर आधार यावरती seeding यावरती क्लिक करा. रिक्वेस्ट डेट या ठिकाणी ज्या दिवशी आपण ही रिक्वेस्ट घेतली ती दिनांक या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर seeding टाईप आपण या ठिकाणी तीन ऑप्शन आहे. ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी रिक्वेस्ट टाकलेली आहे तो ऑप्शन या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. मी या ठिकाणी 3 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी निवडलेला आहे. त्यानंतर आपल्याला रेफरन्स नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. जो सर्वात शेवटी आपल्याला रेफरन्स नंबर भेटला होता तो रेफरन्स नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा दिलेला कॅप्चा हा कॅप्चा बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे आणि सर्वात खाली चेक स्टेटस यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमच्या आधार संलग्न मोबाईलवरती एक OTP येईल. आलेला OTP OTP बॉक्समध्ये दर्ज करायचा आहे आणि कन्फर्म यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमचं स्टेटस या ठिकाणी दाखवण्यात येईल. तुमचा आधार नंबर, तुमचं मॅपिंग स्टेटस, तुमची आधारला लिंक झालेली बँक या ठिकाणी दाखवण्यात येईल. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपल्या आधारला कोणती बँक seeding आहे, लिंक आहे, तसेच आधार सीडिंगची बँक बदलणे, आधार seeding बँक काढून टाकणे, आधार सीडिंगचं स्टेटस चेक करणे अशी माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.